पहिल्यांदाच आपल्या यात्रे महो निमगाव भोगी यात्रा महोत्सव आज निमगाव भोगी गावात आज यात्रेची सांगता झालेली आहे. छान अशी यात्रा झाली. संदल झाल्यानंतर काल सकाळी काल पाहुण्यांचं आगमन आणि तमाशाचा कार्यक्रम आज सकाळी हजेरी होती आणि आता आखाड्याचा कार्यक्रम आहे. संध्याकाळची वेळ आहे, आखाडा जोरात चाललेला आहे आणि कुस्त्यासाठी लांबून लांबून पैलवान आले आहेत. पन्नास रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंत बक्षीस आपण निमगाव भोगी ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या या कुस्ती कुस्तीवीरांना देत आहे. लांबून लांबून पंचक्रोशीतून पैलवान आलेले आहेत. अन्नापूर गाव, अहमदाबाद गाव, पुन्हा निकाली कुस्ती झाली, निकाली कुस्ती अन्नापूर, निकाली कुस्ती, निकाली कुस्ती, निकाली निकाली निकाली. हे पैलवान मंडळी इकडं आलेले आहेत, फुल एकदम जोशमध्ये सगळे. सोबत आपल्या आविष्कार मोडवे आणि शबाश शबाश. अभिनंदन. पाऊस पडतोय भावांनो. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, शाबाश, खूप मस्त. वा वा, हे झाली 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 झाली. एकच नंबर, एकच नंबर. हा शाबाश शाबाश शाबाश, शाबाश शाबाश. पाऊस पडतोय आता, पावसाला सुरुवात झाली आहे. हे बघा आपलं गा हे गावचं मंदिर आहे इथे, ग्रामदैवत हनुमान. हे खूप जुनं शंभर वर्षापूर्वी झाड आहे. डबल पैलवान डबल आलाय, त्यामुळं त्याला बाहेर काढलाय, बाद केलंय.
सर, तुमच्या चॅनलचं नाव काय?
Nitin Modhave.
Nitin Borode.
हा नाही, मोबाईल आहे, लगेच दाखवतो.
लाईव्ह करताय का?
हा नाही, हा व्हिडिओ बनवतोय आता.
आहे का मोबाईल आपला? एक लाख सबस्क्रायबर.
एक लाख
हा, नितीन सुदाम मोडवे बघा.
मला घ्या तुमच्या ब्लॉग ब्लॉग मध्ये घ्या मला.
हा हा पैलवान आहे ना तू? इथे उभा राहते, उभा राहा. ए पैलवान आहेत. गाव कोणतं?
हा, नाव महागोरा गव्हाणे, अन्नापूर.
नाव काय तुझं? गाव कोणतं? वा, अन्नापूरचे पैलवान या ठिकाणी आलेले आहेत आणि
आमचा उद्या पेपर असून सुद्धा आम्ही आज कुस्ती खेळायला आलो. कुस्तीचा नाद. आणि माझी कुस्ती हजार रुपयावर लागली होती. मी पोरग निकाली मारलं आणि मला खूप आनंद होतो मी कुस्ती निकाली आणल्याबद्दल. आणि आमच्या तालमीतले पैलवान आम्ही दोघं एकत्र व्यायाम करतो. आणि आमच्या कॉलेजमधला मुलगा आहे, काय नाव याचं?
खूप छान, मस्त मस्त. आणि त्याला आपण
आसवले आसवले आसवले.
<laughs>
धन्यवाद, मंडळांचा आभार आहे.
thank you thank you thank you. खूप छान, खूप छान या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे कुस्त्यांचा. आणि पहिली वेळ अशी आहे की आखाड्यामध्ये पाऊस पडतोय आणि एवढा जोशपूर्ण वातावरण आहे, एवढं छान वातावरण आहे, एवढ्या मस्त वातावरणामध्ये पावसाचं वातावरण, पाऊस थेंब थेंब पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि हे कुस्तीचे सामने रंगलेले आहेत जो आणि सगळे पैलवान एकदम जोशमध्ये कुस्त्या खेळत आहेत. लांबून लांबून लोक आलेली आहेत, पाहुणे मंडळी आहेत. आमच्या निमगाव गावात पाहुणे मंडळी आले आहेत आमचे, लांबून आमचे न जे नातेवाईक आहेत त्यांचे पाहुणे बिहुणे सगळे या ठिकाणी कुस्त्या बघायला येतात. जवळपास शंभर एक कुस्त्या आतापर्यंत झालेल्या आहेत आणि त्या पण त्यातल्या पन्नास एक निकाली झालेल्या आहेत. आणि जवळ हजारो रुपयांची बक्षिसं या ठिकाणी वा वाटण्यात आलेली आहे. पन्नास रुपयापासून तर जवळपास पाच हजार रुपये बक्षीस एकेका कुस्तीपटूंनी.
हा, याला घे, याला घे ब्लॉग मध्ये.
हा छोटा पैलवान आहे. कुस्ती खेळला का तू? कुस्ती खेळला? शाबाश. काय नाव तुझं? नाव काय? गव्हाणे. अन्नापूर ना? बघा नावद्यावरून पैलवान आलेत, एक नंबर. हे एक पैलवान आहे, तब्येत थोडी कमी आहे पण ते पैलवान आहेत. आणि इकडे एक पैलवान आहे आविष्कार मोडवे. आता हे जोड नाही आहे, मग आता आविष्कार जाणार आहे जोडसाठी.
हो, या पहिल्यांचं नाव काय माहिती?
आमचा पैलवान
गोरख गव्हाणे.
गोरख गव्हाणे.
हा, शिरूर केसरीला त्याचा ऐंशी वजन गटात नंबर आहे ओपनला.
वा, ब्लॅक शर्ट ना? ब्लॅक शर्ट.
हा, ब्लॅक शर्ट, ब्लॅक.
हां हां, शरद गव्हाणे यांची कुस्ती होणार आहे, निकाली कुस्ती होणार आहे.
शरद गव्हाणे नाही, गोरख गव्हाणे, गोरख गव्हाणे.
गोरख गोरख ओके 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 गोरख गव्हाणे यांची ही निकाली कुस्ती.
आणि ते आता पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात, तरी पण कुस्ती कुस्तीचा नाद.
वा, हां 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 नाही नाही, आणि शंभर टक्के ते पोलीसमध्ये त्याला जाणार, सहभागी होणार.
सोनं काय आलं?
एक पैलवान ॲड होतोय अजून, एक एक पैलवान.
ऐ
पैलवान मंडळी पटापट, वेळ घालू नका, पाऊस पडणार आहे त्यामुळे.
वेळ लावू नका, कुस्त्या होऊ दे तुमच्या, पटापट कुस्त्या होऊन जाऊ द्या.
कुस्त्या होऊन जाऊन दे सगळ्यांचे, सगळ्यांच्या कुस्त्या लागल्याच पाहिजे.
हा ला सगळ्यांच्या कुस्त्या झाल्या पाहिजे. लांबून लांबून सगळे पैलवान लांबून लांबून आलेले, पंचक्रोशीतील पैलवान या ठिकाणी आलेले आहेत.
लांबून पैलवान आलेले.
आणि
मी खाली.
ऐका आता साहेबांचं ऐका. <laughs>
आणि ब्लॅक जर्किनवाला मंगेश पवार, मंगेश पवार महार अन्नापूर महाराष्ट्र पोलीस असून सुद्धा कुस्ती खेळतो.
मंगेश पवार, गाव कुठं? अरे वा, महाराष्ट्र पोलीस आहे हो.
महाराष्ट्र पोलीस. हा
या भाऊने आपल्याला छान माहिती दिली आहे, thank you.
हा, धन्यवाद धन्यवाद.
आपल्या चॅनलला तुमचा व्हिडिओ अपलोड करणार आहे मी.
हो नक्कीच नक्कीच.
आणि खरोखर खूप छान वा वातावरण आहे.
गावात दंगा दंगा झालाय
हा दंगा झालेला आहे तो.
गावात, भांडणं होतीये.
आणि सरपंच उभे राहिलेले आहेत. सरपंचांना सरपंच आता त्यांनी भूमिका घेतली आता
गाव खूप तावात आले आता.
<laughs> जोशमध्ये.
गावाच्याच कुस्त्या त्यांचं, गावाच्याच कुस्त्या चालू होणार आहे आता.
गावचे सरपंच उभे राहिलेत आता. गावचे सरपंच आता उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी आता तुमचं आमच्या निमगाव भोगी गावामध्ये स्वागत आहे.
ए बबल्या, महाराष्ट्र महाराष्ट्र पोलीस
महाराष्ट्र पोलीस आहे, तुम्ही तुम्ही आले, तुमचं खरं स्वागत आणि अभिमान आहे आम्हाला. आणि तुम्ही किती वर्षापासून कुस्ती खेळताय?
वयाच्या चार वर्षापासून कुस्ती.
वा, एक नंबर. आतापर्यंत किती निकाली झाल्या असतील कुस्त्या?
आता जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के निकाली झाले.
वा, एक नंबर. खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि
राज्याला तिसरा आहे बावन्न किलोला.
बावन्न किलोमध्ये तिसरा, राज्यात तिसरा, एक नंबर, एक नंबर, खूप छान.
राज्याला.
महाराष्ट्र महाराष्ट्र पोलीस असून सुद्धा खेळतात
आताच हा तेच ना, महाराष्ट्र पोलीस आहे आणि मग तुम्ही खेळामध्ये पण एकदम उत्तम असाल. आणि कसं पोलिसांमध्ये पण त्यांचे स्पोर्ट्स असतात, स्पोर्ट्समध्ये तुम्हाला त्या खूपच त्याचा फायदा झाला आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही गावात आमच्या निमगाव भोगीमध्ये आले, आम्हाला खूप छान वाटले. कसं तुम्ही आता म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाता का आतापर्यंत?
आकड्याला प्रत्येक हो, आकडा मैदान.
प्रत्येक आखाड्याला.
बारीकपणापासून.
आणि आता पण तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा आता सुद्धा ह्या कुस्तीला. आणि कुस्ती निकाली झाली पाहिजे. सत्तर झाले, आता एकाहत्तर होईल. एक पैलवान आहेत. काय नाव भाऊ?
यांचं पण घ्या थोडा इंटरव्ह्यू.
तुम्ही किती आतापर्यंत किती कुस्त्या खेळलात?
आतापर्यंत बऱ्याच कुस्त्या केल्या, लहानपणापासून कुस्त्या खेळतो.
वा वा वा, एक नंबर. काय नाव आपलं?
ओंकार गिरे, शिरूर.
गाव कोणतं? वा, शिरूरवरून आलेले आहेत, जवळपास तालुक्यातून, आमच्या तालुक्याच्या ठिकाणावरून आलेले आहेत ते. आणि
हे सगळे सगळे गावातले आमचे सगळे सगळे नातेवाईक आहे.
ओमकार भाऊ, thank you. ही सगळी टीम आहे, संपूर्ण टीम, संपूर्ण नातेवाईक.
हे सगळे आमचे नातेवाईक आहे.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या निमगाव गावामध्ये. आपल्या चॅनलवर आपला व्हिडिओ अपलोड करतोय मी. आता ही निकाली कुस्ती आपण बघतोय, निकाली कुस्ती.
आलो या बाहेर.